काय माझे आयशी तिन्ही सांजेची येळ असा आणि तू मागणं घेण्यास राजी आहेस. बा लक्ष्मी नारायणा, तू मागणं घेण्यास राजी आहेस, तसंच ह्यो माझा प्रेक्षक मागणं घेण्यास राजी आहे. तर देवा महाराजा, आमची ही स्टार प्रवाह या वाहिनीवर एक मालिका येतात जिचा नाव हा कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेसाठी आणि मायबाप प्रेक्षकांच्या करमणुकीसाठी आमच्या कलाकारांनी हा जो घाट घातलेला आहे, जी काही मेहनत घेतलेली आहे, त्या मेहनतीस फळ येवान दे आणि मालिका सगळ्यांच्या पसंती सुसरान दे रे महाराजा.
होय महाराजा.
आणि या मालिकेत आणि या स्टार प्रवाह वाहिनीत अशीच मायबाप प्रेक्षकांची साथ मिळान दे आणि कलाकारांना भरपूर यश दे आणि प्रोत्साहन दे. आणि जो कोणी ह्या कार्याच्या मध्ये आडवा येत, मग तो उभा असू दे, आडवा असू दे, चार पायांचा असू दे, दोन पायांचा असू दे, एका डोळ्याचा असू दे का वीस डोळ्यांचा असू दे, पावणारा असू दे, उडणारा असू दे, त्या तिकडच्या तिकडे आडवा कर, वडाच्या सारखं पिंपळाक आणि पिंपळाची वडाक लावले महाराजा.
होय महाराजा.
आणि या सगळ्यांका भरभरून यश दे रे महाराजा.
होय महाराजा.
Thank you.
वा, thank you, thank you Vaibhavji. आणि आता.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.